जर तुमचं रेशन कार्ड फाटलेलं असेल किंवा खराब झाला असेल आणि तुम्हाला नवीन हवं असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता तुम्हाला कागदीपत्र मिळणार नाही, तर स्मार्ट शिधापत्रिका उपलब्ध होणार आहे आणि तीच तुम्हाला मिळणार आहे. या संदर्भामध्ये हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे संगणीकरण प्रकल्पाअंतर्गत राज्यातील नागरिकांना स्मार्ट शिधापत्रिका उपलब्ध करून देण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा 11 फेब्रुवारी 2026 रोजी हा शासन निर्णय आलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटले ते आपण पाहूया. माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली 30/12/2024 रोजीच्या बैठकीमध्ये विभागाच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमास मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार जुन्या शिधापत्रिका हाताळण्यास अवघड व कागदी असल्याने रेशन कार्ड फाटण्याचे किंवा खराब होण्याचे प्रमाण जास्त आहे. तरी राज्यातील नागरिकांना स्मार्ट शिधापत्रिका वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच सर्व शिधापत्रिका धारकांना नवीन QR code smart शिधापत्रिका उपलब्ध करून देण्याचे 12/8/2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्देश देण्यात आले आहे. त्यानुसार माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील उच्चाधिकार समितीसमोर 21/11/2025 रोजीच्या बैठकीमध्ये स्मार्ट शिधापत्रिका वितरित करण्याचा प्रस्ताव RFP सादर करण्यात आली असता स्मार्ट शिधापत्रिका प्रकल्प राबवण्यास व त्याकरता येणाऱ्या खर्चास मान्यता दिली आहे. त्यानुसार सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे संगणीकरण प्रकल्पाअंतर्गत राज्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना म्हणजे AAY, PHH व APL शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना स्मार्ट शिधापत्रिका उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता शासन निर्णय पाहूया. तर माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील उच्चाधिकार समितीने संदर्भ क्रमांक 3 येथील 21/11/2025 रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतानुसार राज्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना म्हणजे AAY व PHH व APL शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना स्मार्ट शिधापत्रिका वितरित करण्यास व त्याकरता येणाऱ्या अंदाजित रुपये 48 कोटी एवढ्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे.